मग दुबईचे मित्र आलते आपले, मग ते बोलतात बघा ना कसे एकदा. हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आपण चाललोय आज पाणी भरायला. पाणी भरायला म्हणशाल तुम्ही काय इकडं दुष्काळ पडला का? दुष्काळ बिष्काळ काय नाही मित्रांनो. तर इकडे ना ग्रामपंचायतचं काम चालू आहे गटरींचं आणि त्याच्यामध्ये आपली पाईपलाईन होती, ती पाईपलाईनच फोडून टाकली आणि त्यांनी ब्लॉक करून टाकली नाही का. आपला तसा ब्लॉक झाला ना, तसं इथल्या लोकांचा सुद्धा नाही का सेमचा तसाच प्रॉब्लेम झालाय. मग काय आहे, रोज पाणी वाहू वाहू ना माझ्या हाताला पर चट्टा पडलाय नाही का लाल कलरचा. काय सांगू मित्रांनो, लय स्ट्रगल करायला लागतो नाही का. मग मी आलो गावात, तर बँकेत आपलं काम होतं, पण इथे ना ती गौरी ताई दिसली आणि ती जाणार होती फिरायला. मग ते आलते पैसे काढायला नाही का. मग आपण सुद्धा काहीतरी थोडेफार पैसे काढले आणि आबाब दादा म्हटलं आपल्याला आपलं एक काम करताना व्हिडिओ घे. मग घेतला त्याचा बी व्हिडिओ. त्याला काय कॉलेजचे मित्र आले आपल्याला भेटायला, बघू शकता तुम्ही इथं आलेत भेटायला नाही का. मग काय गेले निघून आणि आम्ही मित्र मग बसलो वडापाव ते खायला, जिलेबी बिलेबी फाफडा बिपडा सब कुछ था उधर नाही का. मग दुबईचे मित्र आलते आपले, मग ते बोलतात बघा ना कसे एकदा, लयच खतरनाक, लय बेकार विषय मित्रांनो.
मी त्याला म्हणलो काय?
बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
दुबईचे मित्र आहे ना, लसणाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तुम्ही एकदा बघायचं नाही का, लय बेकार विषय. म्हणजे ना हसू हसू आहे ना माझं पोट दुखायला लागलं नाही का.
दुधाचा.
मग मराठीत लसणाला काय म्हणतात?
लसूण.
काय?
लसूण. इंग्लिश मधून, इंग्लिश मधून
लसूण.
Onion brothers. ला ना ओनियन ब्रदर्स. इधर फेका. ला ला ला.
आमचं आहे ना असं बोलून पार घासा बसला. मग यांना म्हटलो चला चहा प्यायला नाही का. मग तिथून ओडिसावरून माणसं आलते. ओडिसावरून माणसं आहे ना ते हरिश्चंद्राला जायला आलते बरं का. त्यांना रोड नव्हता माहिती, आपण त्यांना रोड सांगितला नाही का, या तिने गेले. मग आपण बसलो कोण आणि ते खायला नाही का, कोण विन खायला मस्त. तर मिनी ब्लॉग कसा आवडला मित्रांनो, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा.